औसा काँग्रेस तालुकाध्यक्षपदी किरणबापू बाबळसुरे यांची निवड. नूतन तालुकाध्यक्ष किरण बाबळसुरे यांचे मान्यवरांकडून अभिनंदन. औसा तालुक्यातील किल्लारी येथील गेल्या 40 वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून नावलौकिक असलेले किरण बाबळसुरे यांची काँग्रेसच्या औसा तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. किरण बाबळसुरे यांनी किलारीचे सरपंच, सोसायटी चेअरमन सह अनेक पद भूषवले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आल्याने काँग्रेस पक्षाला बळकटी देत आगामी निवडणुकात पक्ष संघटन मजबूत व्हावे यासाठी खांदेपालट करण्यात आला. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, आमदार अमित भैया देशमुख व माजी आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज भैया देशमुख यांच्या सूचनेने जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके आणि माजी जिल्हाध्यक्ष श्री शैल्य आप्पा उटगे यांच्या नेतृत्वाखालील जिल्ह्यातील सर्वच तालुक्याच्या तालुका अध्यक्षांची निवड करण्यात आली. औसा तालुकाध्यक्षपदी किरणबापू बाबळसुरे यांची निवड करण्यात आली असून येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष संघटन मजबूत करत पक्षाला बळकटी देण्यासाठी आम्ही एकजुटीने काम करणार असल्याचे नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष किरणबापू बाबळसुरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले व आगामी निवडणुका ताकदीने लढून जिंकण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब गायकवाड, माजी सभापती समाज कल्याण महादेव पाटील, माजी संचालक किल्लारी शेतकरी सहकारी साखर कारखाना नारायण आबा लोखंडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष प्रकाश माधवराव मिरगे, माजी पंचायत समिती सदस्य पांडुरंग चेवले, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तोपंत सूर्यवंशी, माजी तालुकाध्यक्ष काँग्रेस बाळासाहेब सांगवे, नामदेव माने, महादेव बिराजदार अध्यक्ष काँग्रेस सेवादल, अजमेर शेख तालुका युवक काँग्रेस उपाध्यक्ष संजय लोंढे, युवक काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष व्यंकट अडगळे सह काँग्रेस कार्यकर्त्यांनी किरणबापू बाबळसुरे यांच्या निवडीबद्दल अभिनंदन केले.
मी एकच विनंती करतो साहेब, आमची महाराष्ट्रातली ग्रंथालय चळवळ अतिशय गरीब आणि परेशान झालेली चळवळ आहे. तर आपण मंत्रिमंडळामध्ये आमच्या ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्याच्या अनुदानाच्या दर्जा बदलाचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. आणि आमच्या किल्लारी गावच्या वतीनं भैया साहेबांना अशी विनंती करतो की ज्या सभागृहामध्ये आपण या ठिकाणी कार्यक्रम करतोय, आज या ठिकाणी अधिवेशन मराठवाड्याचं संपन्न होतंय या सभागृहाला, आणि आम्ही संचालक मंडळ आमच्या किल्लारीतल्या सर्व परिवाराच्या वतीनं आज या सभागृहाला कैलासवासी विलासराव देशमुख सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी द्यायचं आम्ही कबूल केले. तर आपण या सभागृहाला विलासरावजी देशमुख साहेब हे सभागृह घोषित करावं एवढीच मागणी साहेबाच्या समोर ठेवतो. दुसरं आम्ही काहीही मागणार नाही. आमच्या मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या ग्रंथालयाच्या समस्याकडे बारकाईनं आपण लक्ष द्यावं आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलात. या ठिकाणी कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडत आहात, त्याबद्दल आपल्या या ठिकाणी सर्वांच्या वतीनं व माझ्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.